भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 136. स्वामी समर्थ राजवाड्यात मुक्कामाला असताना पुराणिक नावाचे गृहस्थ स्वामींना भेटायला म्हणून आले. त्यावेळेला स्वामी गादीवर निजले होते. स्वामींना गादीवर शांत झोपलेले पाहून तो ब्राह्मण पुराणिक निंदाव्यंजक बोल बोलला, स्वामी संन्यासी आहेत, त्यांना झोपायला गादी कशाला हवी? त्या ब्राह्मणाने सेवकाकडे प्रश्न केला. स्वामींनी सारे ऐकले होते, परंतु त्यांनी पुराणिकांच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष केले. असेच काही दिवस गेले. स्वामी पुराणिकांना म्हणाले, जरा पाय मोकळे करून येऊ. पुराणिक स्वामींबरोबर निघाले. जवळच एक डोंगर होता. स्वामी डोंगरावर चढू लागले. संध्याकाळची वेळ झाली होती. डोंगरावर चढून मागे परत यायचे तर रात्र झाली असती, म्हणून बुवा स्वामींना म्हणू लागले, रात्र पडेल, आपण डोंगरावर आता न जाता उद्या सकाळी वाटले तर येथे परत येऊ. स्वामींनी पुराणिकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. ते डोंगराच्या दिशेने चालतच राहिले. पुराणिक बुवा मोठ्या नाखुशीने स्वामींच्या मागोमाग गेले. रात्र पडली. बेसुमार थंडी पडली. उघडे बंब स्वामी एका दगडावर आडवे झाले. परंतु पुराणिक बुवांना कडाक्याची थंडी सहन होईना. बुवा म्हणाले, स्वामी, थंडी फार वाजते आहे, सहन होत नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, मऊ मऊ गादीवर झोपायची तुम्हाला सवय आहे का? स्वामींचे ते बोलणे ऐकून पुराणिक बुवांना काही दिवसापूर्वी स्वामींविषयी अकारण आपण बोललो होतो हे एकदम आठवले. त्यांनी स्वामींचे पाय घट्ट पकडले, क्षमा मागितली. रात्रभर कुडकुडत ते बसले आणि सकाळी उठल्यावर डोंगर उतरून गावात आले. स्वामींनी आपली फजिती कशी केली हे सर्वांना सांगितले. पुराणिक बुवा नंतर स्वामींचे परमभक्त झाले. त्यांनी स्वामीचरणांची सेवा केली. त्यांना कळले की स्वामी अवतारी पुरुष आहेत. स्वामींच्या पूजेत म्हणूनच ते अखंड दंग राहू लागले. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.